हे जे नेतृत्व गुण आहेत किंवा हे प्रत्येक माणसामध्ये काही ना काहीतरी गुण असतात, हे गुण वाढीला लागावेत आणि नेमक्या कुठल्या प्रकारचा व्यवसाय आपण चालू करावा हे सुद्धा लोकांना बरेच वेळेला समजत नाही. म्हणजे इच्छा आहे पण नेमकं काय चालू करायचं, नेमकं कसं चालू करायचं, तर काय चालू करायचं हा जो प्रश्न आहे हा कशाने सुटेल?
नॉर्मली एखादं मला प्रॉडक्ट आवडतं किंवा माझ्याकडे एक स्किल आहे आणि ते मला मार्केटमध्ये आणायचे त्या तऱ्हेचे प्रॉडक्ट्स किंवा त्या तऱ्हेची सर्व्हिस किंवा दुसरं कोणीतरी करतंय म्हणून मी त्या धंद्यामध्ये पडणार आहे, असाच मी धंदा करणार आहे, अशा साधारण मानसिकतेमधून लोक पुढे जातात आणि बिझनेस सुरू करतात. मला ह्या ठिकाणी धंदा सुरू करायचा आहे किंवा हे प्रॉडक्ट मला मार्केटमध्ये आणायचं आहे, ह्याच्यापेक्षा किंवा मला काय येतं त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये कशाची उणीव आहे हे बघणं फार गरजेचं आहे. तुम्हाला बिझनेस करायचा आहे का तुम्हाला येतं त्याच्यावरती फक्त तुम्हाला त्याचं कमर्शियलायझेशन करायचं आहे हे महत्त्वाचं. इमोशन्स काही ठिकाणी ड्रीम बाजूला ठेवू नये पण इमोशन्स बाजूला ठेवाव्यात धंदा करताना. तेव्हा तुम्हाला जो मार्केटमध्ये तुम्हाला दोन गोष्टी दिसून येतील, एक चालणारी प्रोडक्ट्स किंवा चालणाऱ्या सर्व्हिसेस किंवा ते त्या सर्व्हिसेस किंवा प्रॉडक्ट्स वापरणाऱ्या लोकांमध्ये असणारा असणाऱ्या असणारा रेस्टलेसनेस किंवा त्यांच्या कंप्लेंट्स, त्या कंप्लेंट्समधून तुम्हाला नवीन ऑपॉर्च्युनिटी दिसेल, तिकडे तुम्हाला तुमचं प्रॉडक्ट पोझिशन करता येईल. कारण त्याच्यामध्ये तुम्हाला मार्केट कुठे करायचं, का करायचं, प्रॉडक्ट मार्केट करताना त्याच्या युनिक सेलिंग प्रपोजिशन्स काय ह्याचा उलगडा सुरुवातीलाच होईल. सो त्या तऱ्हेने जर का तुम्ही प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये पोझिशन केलं तर तुम्हाला मार्केटिंग हा नेहमी जो प्रॉब्लेम येतो, आपण म्हणतो की स्मॉल स्केल इंडस्ट्रीजचे महत्त्वाचे प्रॉब्लेम्स काय आहेत, तर दोन मोठे प्रॉब्लेम दिसून येतात. सा साठ टक्क्यापेक्षा जास्त लोक म्हणतात की डिमांड हा प्रॉब्लेम आहे आमचा, आणि छत्तीस टक्क्यापेक्षा जास्त लोक म्हणतात की मार्केटिंग हा आमचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे शेवटी थोडक्यात तर काय, मार्केट मार्केटिंग हा प्रॉब्लेम आहे. आणि हा कारण बहुतेक वेळा हा प्रश्न सुरुवातीला ॲड्रेस केला गेला नसतो किंवा सुरुवातीला जे मार्केट असतं ते जेव्हा शिफ्ट होतं, मार्केट ऑपॉर्च्युनिटी जेव्हा शिफ्ट होते ती कळत नाही शिफ्ट झालेली.